चला या जेवायला सगळ्यांनी. नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता मी जेवण करते बघा. बघा म्हणजे जेवते या मळ्यात जायचं आहे म्हणून जेवण करते.
अगं सगळी दूध खाते आणि तू ताक भाकरी मिक्स करून खाते ताक असं.
मला दूध खाऊ वाटत नाही हो.
ताक आणि भाकर आणि मीठ.
हां.
होय, चांगली चॉईस आहे गं तुझी.
होय.
हां.
ताक खाल्लेलं चांगलं असतं हो.
हं.
तुम्ही दूध खाताय. मी ह्यांचं मध्येच काय तर असतं आपल्या मळ्याला जायचं आहे म्हणून म्हणलं जेवणच जावं, नाहीतर बिना जेवता गेलं का उशीर होतो मळ्यातनं, मग पुढचं पुढचं काम सुचतं मळ्यात गेल्यावर. मग जेवाय उशीर होतो, जेवाय उशीर झाला पीक हे होतं आणि परत मग दवाखान्याचं जावायची बारी येते. म्हणून म्हणलं जेवण तेवढं आधी करून घ्यावं, मग मळ्याला जावं. मळ्याला गेलं म्हणजे मग 4 काय 5 काय वाजना त्या, पण जेवण महत्त्वाचं आहे, जेवण करून गेलं पाहिजे. म्हणून जेवण करते मी. फवारा मारायचा आहे, परत ते शेवग्यास थोडंसं शेंडा मारायचं राहिलं, ते शेंडा मारायचं इथं लय काम आहे मळ्यात बी. जेवण करून गेल्यावर बरं असते.
पटा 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 खा घ्या गं. हां
खाती बस झाली, किती धरताय बस मी ग बस.
हां काढ पटा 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 पटा.
पण मुलकाच ह्याच्यात वाढला सगळा धन
खाते शिरड दोन पाक
शेरड खाते पाऊस.
शिरड मस्त रिडक रिडकल टाकायचं पाक खाते.
शेरडांना बी म्हणलं होईल पण.
हां, इकडंच काढ जरा, बाग आहे इकडंच, इकडं जरा घाण दिसते है नाही, फिरायला यावं जरा थोडं.
काढाय गेल्या मस्त ते पाऊस घाणा करतोय.
फवारा मारायचा होता का आता गावात कट केलं, ही ड्रिप पाकणं पाक चेक केलं सगळं तर
केलं ड्रिप तुटलेलं बसवायला लागते नाही बसवलं
बसवली.
लय नाही तर तुटलं
नाही ना, सतरा दहा तुटले.
ह्याच्यावर पाणी चालू केलंय ना.
अगं हितले हेतले का राहिलं बटन ग, इथलं बटन तेवढं चालू कर ग.
हाय का बटन? हाय का बटन?
हाय नुसतं हान त्याच्यावर येळ्या हान चालू होते.
राहू दे. हां.
पाईप एवढी दमती कशी झाली? काय इथनं गाडी बी गेली नाही. हा.
काय आता माणसाने पाहिजे पाहिजे झालं तर रस्ता नाही.
शर्ट घातला नाही मी आज.
होय.
चावायला लागली सवय आहे त्यामुळं.
आ.
पोरींना नटवलं म्हणून मला उशीर झाला. म्हणलं आता तुम्ही काय तर म्हणचाला.
काय होतं पुण्याचा आज कार्यक्रम?
त्यांचं कसलं नाटक आहे शाळेत. ते मग शाळेत नाटक आहे ते मग नटवायला तास 2 तास गेल, साड्या नेसवायला त्यांचं, मेकअप करायला.
आज हायवे. हां.
त्याच्यामुळे उशीर झाला हो मला यायला. म्हणलं आता तुम्ही मला खवळताय. सकाळ कवा ये म्हणलेले मी 11 वाजता ये म्हणलेलं, मी आले 3 वाजता.
हम्म.
त्यांना परत नटवलं, शर्टासनी किरळ्याची मका तोडून घातली, ती कोंबड्या खाते त्या म्हणून त्यांच्यापाशी शरडांपाशी राखान बसली. त्यामुळे उशीर झाला, नाही कवाच आली असती मी.
गवत असल्यावर खाली वल राहते का? त्या पायी पाणी सोड लागते ह्याला, वल ही हटून गेले सगळे.
ठीक आहे. पाक सूज गेली.
आहे का नाही?
उद्या घेऊया मग मधला फुटा काढून.
होय.
आजच करायचं बरं हे आज घरातला जर राडा संपला. ते मोदक करायला नारळ ही आणायचं आहे बघा.
आता गावात कोण जायचं?
तुम्ही नाही आजच सामान आणायला कानोल्याचं, परत ना शंकरपाळ्या ही करायची होत्या ना गौरीला ठेवायला.
हम्म. तडतड आली शरडाला खायला आहे ना?
हा.
तडतड तर आली शरडाला खायला.
हां, नसलं असल्याला टाकाय झाला.
हम्म.
झालं चांगलं आलं असतं, पण खुरापलं नसल्यामुळं खुरपायला पावसानं खुरपूच दिलं नाही. सारखं चित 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 चालूच. थोडं खुरपून का नाही घास लावे ह्यात. हा, मग वैरण टाकाय डबल.
हो. हां.
डबल वैरण टाकायचे, घास लावाय.
त्यात घास लावायचा. घास लावायचा.
हां, घासाच्या लायकीच राहणार, एवढ्या राहणार कोणी येत पेरायला इथं. घास लावला म्हणजे
आ.
डुंब येते तर वल्ल असल्यामुळे खाली चिखल. पावसाच पाणी कुठं पाऊस आला?
आ, काय म्हणले?
पाणी पावसाच पडतंय ताटावर, म्हणून म्हणलं पाऊस आलता आम्ही मळ्यात यायच्या आधी. घरी तर नाही आला.
नाही ना.
नाही.
सरांनी पोरं नेली.
कसला कार्यक्रम होता शाळेत?
स्पर्धा आहे ते व.
आता आज आज काय?
आज नाटक आहे त्यांचं कसलं. त्या दिवशी बी एका नाटकात नंबर नाही आला.
हायवे.
परत डान्समध्ये नंबर आला, परत शाळेचा पूर्ण, परत ती कसलं वाचण्यामध्ये आला नंबर, गायनमध्ये आला. आता आज कसलं नाटक इंग्लिश का काय तर आहे वाटतं.
हायवे.
मला नीट सांगितलं नाही.
बाजार काय तर म्हणत होती.
होय, बाजार बी आहे.
हा.
बाजार बी आहे, शाळेचा बाजार.
हा.
हाय हाय, म्हणजे बाजार भरवायचा
इथं बरोबर तिकडं.
शाळेत.
तिकडले.
हा, दिगंजी. चावायला लागलं,
आ.
चावायला लागलं. रेडकं बदलून बांधली.
काय पाहिजे?
होय, पाणी पाजून बदलून बांधली. आता संध्याकाळी जाऊन डायरेक्ट घेऊन येईल. मग तिला मग कधी वैरण.
माती येते का?
हा, ठीक आहे.
माती येते लय का?
मातीच वज लागाय. किटली चहा घेऊन आले त्या
तर
मळ्यातली दुळा.
मला जेवायचं डायरेक्ट.
मला जेवायचं आहे. चहा प्यायचा असतो माणसाने.
काय करायचं?
ते मळ्यात चहा घेऊन आले त्याचा बघितलंय. चहाचं टायमिंग तर झालंय का? 4 वाजले नाही तर चहा पाहिजे.
3 वाजले. माझ्या घरी फवारा मारा चालू करायचा जीवन पट आहे का ना?
होय. अरे हातलं का?
हां, त्याचं धरायचं ग.
तर मला उचलला.
हा.
उचलला का धरा.
चालतंय.
चल.
मग का पळतंय?
धरा.